स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
कर्जत शहरातील सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रगण्य असणाऱ्या अनेक सामाजिक चळवळ निर्माण करणाऱ्या दोन संस्था म्हणजे सर्व सामाजिक संघटना व रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटी या दोन संघटनांच्या वतीनं अनोखे श्रमदान या ठिकाणी करण्यात आले. दिवस होता सर्व सामाजिक संघटनेचा 1566वा आणि तो दिवस त्यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने मकर संक्रांतीचा दिवस रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटी यांनी तयार केलेल्या नागरिकांच्या ऑक्सिजन पार्कमध्ये. ऑक्सिजन पार्क हा रोटरी क्लबने या ठिकाणी 4-5 वर्षांपासून या ठिकाणी परिश्रमपूर्वक या शेकडो झाडांची या ठिकाणी जपणूक केली आहे आणि या दोन संघटनांनी एकत्र येत या पार्कला या ठिकाणी मोठं करण्याचं काम केलेलं आहे. या पार्कला आपण या ठिकाणी भेट दिली आहे. G news चॅनलच्या माध्यमातून या सर्व दोन्ही संघटनांशी आपण या ठिकाणी संवाद साधला आहे. सर्व सामाजिक संघटनेचे शिलेदार गेल्या 1566 दिवसांपासून अखंडपणे श्रमदान करत आहेत आणि या श्रमदानाचा आढावा आपण घेतला आहे. राम राम, गुड मॉर्निंग. हे श्रमप्रेमी या ठिकाणी आहेत आणि कर्जतचं खऱ्या अर्थानं नाव ह्यांनी देशाच्या कानाकोपऱ्यासह परदेशामध्ये देखील नेलेले आहे. आपण कर्जत येथील रोटरी क्लबच्या मियावाकीमध्ये आहोत. आज हे दुसरं कुठलंही ठिकाण नाही, कर्जतचं एक स्वरूप होतं पहिले की दुष्काळी कर्जत, पण आज पाहतोय की आपण या ठिकाणी ही कर्जतची मियावाकी रोटरी क्लबची आहे आणि रोटरी क्लबने या ठिकाणी गेल्या जवळपास 2-3 वर्षांपासून याचं संगोपन केलं आहे. माझ्या पाठीमागं आहेत सर्व श्रमप्रेमी ज्यांनी अक्षरशः सकाळी या ठिकाणी श्रमदान करून आपला घाम गाळलेला आहे आणि श्रमदान हे हरित कर्जत आणि सुंदर कर्जत करण्यासाठी करतायत आणि सलग 1500 दिवस या ठिकाणी हा श्रमदानाचा झालेला आहे आणि या सर्व श्रमप्रेमींना आपण या ठिकाणी पाहतोय. ह्यांचे
आणि कर्जतसारखं गाव जे आहे ते दुष्काळी गाव म्हणून ओळखलं जायचं, हे कुठंतरी बदललं पाहिजे. यासाठी ही सर्व मंडळी एकत्र आली. जवळजवळ 150पेक्षा जास्त सर्व सामाजिक संघटनेचे सभासद आहेत आणि नियमितपणे, अगदी सलगपणे, अविरतपणे हे कार्य सुरू आहे. भविष्यात ही ओळख, या दुष्काळी तालुक्याची ओळख बदलण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत आणि याची दखल निश्चितच जागतिक पातळीवर अगदी इजिप्त या ठिकाणी झालेल्या पर्यावरण परिषदेमध्ये घेतली असून या आपल्या महाराष्ट्रातर्फे, देशातर्फे या कर्जतच्या सर्व सामाजिक संघटनेचा उल्लेख त्या ठिकाणी झाला आहे. याचा आम्हाला निश्चितच अभिमान आहे. धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहिले की देशाच्या बाहेर ही चळवळ गेली आहे. आपण जर पाहिलं तर हे सर्वजण अतिशय आनंदाने हसत खेळत, रोज आपण जर पाहिलं तर लोक आरोग्यासाठी बाहेर पडतात, व्यायामासाठी बाहेर पडतात, काही हास्य क्लब तयार करतात आणि त्यासाठी आर्थिक काही जोखीम उघडली जाते. परंतु हे माझे श्रमप्रेमी जर पाहिले तर सकाळी रोज हास्य कल्लोळ, श्रमदान आणि त्यातून कष्ट आणि अक्षरशः घाम गाळूस तर हे या ठिकाणी कर्जतचं पर्यावरण सांभाळण्यासाठी प्रयत्न करतात. या ठिकाणी आपण त्यांच्याशी संवाद साधला. ही जी भूमिका आहे त्यांची या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. आणखी काही श्रमप्रेमींशी संवाद साधूया. आमचे काका या नावाने सर्वांना परिचित आहेत आणि आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय वाटतं, तर गेली अनेक वर्ष झालं हे श्रमदान सुरू आहे, या निमित्ताने काय संदेश द्याल? आज खास करून मकर संक्रांत आहे आणि तिळगुळ घ्या गोड बोला.
खरंच संक्रांतीच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा. आणि हे काम आज जवळजवळ आम्ही 1566 दिवस झालं आहे, रोज दैनिक काम करतोय आम्ही. ह्याच्यातून फार मोठा आनंद होतोय आणि एक असं पण वाटतं की आपण एक निसर्गासाठी काहीतरी देणं लागतोय आणि त्या त्या ह्याच्यातून आपण श्रमरूपातून हे देत आहोत. हेच खरंच आपल्यासारख्या लोकांनी हे लोक श्रमदान केलं पाहिजे, ह्याचा श्रमदानाचा वाढ झाली पाहिजे, एवढं बोलतो.
आपण जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये सगळ्या स्तरातील लोक आहेत. म्हणजे खऱ्या अर्थाने पाहिलं तर शिक्षक आहेत, व्यापारी आहेत, काही सैन्य दलातून निवृत्त झालेले अधिकारी आहेत, वन विभागाचे अधिकारी आहेत. आपण या ठिकाणी पाहिलं तर व्यापारी बांधव सहसा बाहेर पडत नाहीत आणि आपण त्यांच्याशी संवाद साधूया. विनोद मामा म्हणून सर्वांना परिचित आहे. तुम्ही पळून जरी गेले तरी इथं सुट्टी नाही, कॅमेरा ऑन आहे. मला सांगा की व्यापारी बांधव या ठिकाणी सहभागी होतात, आनंद घेत आहेत. तुम्ही एक व्यापारी, प्रतिष्ठित व्यापारी आहात कर्जत शहरातले, काय वाटतं या माध्यमातून?
खूप खूप आनंद होतो. सर्वांनी श्रमदानाला यावे.
व्यापारी बांधव सहसा बाहेर पडत नाहीत, काही नाही, दिवसभर
आहेत आहेत आहेत, सर्व बरेच बरेच व्यापारी आहेत.
आहेत ना?
हो.
बरं, हे व्यापारी बांधव सुद्धा या ठिकाणी आपण पाहिलं तर आनंद घेत आहेत. सर्व क्षेत्रातील व्यक्ती आहेत. अजून कोणाला बोलताय? चला चला. निवृत्त अधिकारी आहेत या ठिकाणी वन विभागाचे. त्यांनी खऱ्या अर्थानं ह्या चळवळीला मोठं योगदान दिले आणि अतिशय बहुमोल मार्गदर्शन ते या ठिकाणी सर्व सामाजिक संघटना आणि रोटरी क्लबलाही करत असतात. साहेब, ही चळवळ या ठिकाणी निर्माण झाली. तुम्ही तर संपूर्ण आयुष्य जंगलातच घालवलेलं आहे, वन म्हणजे झाडांच्या प्रेमीमध्ये, आणि अजूनही तुम्ही तुमच्या झाडांचं प्रेम कमी होऊन दिलं नाही. काय वाटतं एवढं सगळं? थोडक्यात तुमचं जीवनच सगळं झाड वृक्षमय झालेलं आहे.
निश्चितच खूपच हे पाहू नये ना, आपण इतरत्र शासनाच्या सेवेमध्ये आपण शासन सेवा म्हणून <clears throat> आपला तो जॉब म्हणून काम करत असतो, परंतु आपल्या गावी, आपल्या मातृभूमीमध्ये, आपल्या जिथं आपण वाढलो, मोठं झालो, तर तो जो परिसर आहे तो आपण लहानपणी पाहिलेला असतो आणि त्या परिसराची जी अवस्था झालेली आहे ती फक्त आपल्या कर्जतमध्येच नाही तर सर्वत्र जगभर ते चालू आहे की पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. सुदैव असं आहे की कर्जतसारखी जी सुंदर भूमी आहे या भूमीमध्ये इतके विचारवंत किंवा एक वैचारिक पातळी उत्तम असलेले लोक असतील असं वाटलं नव्हतं. यामधून हे सर्व माझे सवंगडी मित्र तयार झाले आणि यांचे जे उत्साह आहे, प्रोत्साहन, प्रेरणा आहे, काम करण्याची धमक आहे, यामधून एक निर्मितीचा आनंद असतो. आणि म्हणून आपल्या या वसुंधरेवरचं आपलं जे प्रेम आहे किंवा वसुंधरेचं जे ऋण फेडायचं आहे त्या निमित्तानं आम्ही एक संकल्पना मांडली की आपण कर्जत शहर आणि परिसर स्वच्छ, सुंदर आणि हरित करू.
खरं तर स्वतःसाठी सर्वच कष्ट करतात, पण समाजासाठी पर्यावरणासाठी कष्ट करणारी ही मंडळी आहे. सकाळी श्रमदान आल्यानंतर सुरुवातीला विचारायचे की बाबा तुम्हाला किती पैसे मिळतात याचे, असं. पण लोकांना समजलं की बाबा ही काहीतरी यांचा पाठीमागं स्वार्थ असन, पण निस्वार्थीपणे श्रमदान करणारी ही सर्व मंडळी आहे.
बर, स्वार्थ आहे.
आणि स्वतःच्या घरामध्ये, स्वतःच्या घराभोवती शेतामध्ये ज्या प्रकारची झाडाचं आपण काळजी घेतो त्या प्रकारची सर्व मंडळी ही अतिशय झाडं लावून ते जगवण्याचं काम करता येते. अतिशय आनंद वाटतो. समविचारी ग्रुप आहे. इतके चांगले लोक समाजामध्ये आहेत, चांगले मित्र मिळाले याचा मला खरोखर आनंद वाटतो.
धन्यवाद. या ठिकाणी प्राचार्यांनी अतिशय मौलिक प्रतिक्रिया दिली. आपण जर पाहिलं तर केवळ या ठिकाणी सगळे निवृत्त किंवा काही शिक्षक वगैरे येतात, पण एक काही मुली आणि युवकही आणि लहान विद्यार्थी देखील येतात. आपण या ठिकाणी संवाद साधूया. ताई, तू पण रोज श्रमदानाला येते?
हो.
बरं, काय वाटतं तुला इतके दिवस रोज श्रमदानाला येते, कसं वाटतंय?
छान.
बरं, काय काय करते काम तू रोज सकाळी आल्यावर?
काटे उचलते, तिकडे टाकून येते.
बरं, या निमित्ताने तू काय संदेश देशील? आज मकर संक्रांत आहे, तुला काय वाटतं, सर्वांनी यासाठी श्रमदानासाठी द्यायला पाहिजे वेळ?
हो.
हा, पत्रकार प्रतिनिधी बी आहेत आमचे पत्रकाराचे प्रतिनिधी आहेत मुन्ना पठाण. पत्रकारांची पण प्रतिक्रिया आहे. काय वाटतं, सर्व पत्रकार देखील याच्यामध्ये सहभागी असतात?
काय नाही, एक मोठी चळवळ आहे. एक आज जागतिक पातळीवर पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे आणि ह्यासाठी एका मातृभूमीमध्ये सर्वजण एकत्र एक दिलाने काम करतायत, हे खूप एक अभिमानाची बाब आहे. आणि अविरतपणे ह्या श्रमदानात असंच काम करण्याचं भाग्य आम्हाला लाभो अशी आम्ही प्रार्थना करतो.
वा, सुंदर आहे. हे श्रमदानाचं भाग्य आम्हाला लाभो. जात, धर्म, पंथ सगळे विसरून या ठिकाणी काम करतायत. रोटरी क्लबचे या ठिकाणी एक्स प्रेसिडेंट आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. रोटरी क्लबने देखील या ठिकाणी याची मियावाकी केली आहे आणि रोटरी क्लब ही सामाजिक संघटनेचं काम करत असते. या पद्धतीने दोन सामाजिक संघटना आज एकत्र आल्यात, हा अनोखा योगायोग आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपण या ठिकाणी बोलूया. रोटरी क्लबने या ठिकाणी मियावाकी केली, त्याचा आज सर्व सामाजिक संघटने शिलेदार आलेले आहेत.
आज संक्रांतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
आपण आत्ता जिथं उभे आहोत हा रोटरी क्लब आणि नगरपंचायतच्या वतीनं तयार करण्यात आलेला मियावाकी प्रोजेक्ट आहे आणि सर्वच्या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून कर्जतमध्ये जे एक चळवळ उभी राहिलेली आहे त्यांच्या माध्यमातूनच हे लावलं गेलं. त्यांचं खूप मोठं योगदान इथं नेहमी आम्हाला मिळत असतं आणि खरंच कौतुक करण्यासारखं आहे की अविरतपणे 1500 दिवसांपेक्षा जास्त हे लोक कष्ट करत आहेत. अगदी चळवळ उभी केलेली आहे आणि ह्या चळवळीची पूर्ण राज्यभर देशभर चर्चा आहे. बाहेरच्या देशांनी सुद्धा काही कर्जतचे लोक आहेत त्यांच्यामध्ये पण चर्चा आहे. निश्चितच ह्या लोकांचं काम खूप प्रेरणादायी आहे. यांच्यापासून फक्त कर्जतच नाही तर इतर गावातील लोकांनी प्रेरणा घेऊन आपापल्या गावामध्ये वृक्षारोपण करावं, त्यांचं संवर्धन करावं आणि प्रत्येक शहराला हरित करण्यासाठी आणि स्वच्छ करण्यासाठी यांच्या माध्यमातून ह्यांच्या सल्ल्याने प्रयत्न करावेत अशी मी सर्वांना विनंती करतो.
73व्या वर्षी रोज सकाळी अण्णा किती वाजता येता इथं तुम्ही?
6:30ला आहेत.
रोज सकाळी 6:30ला अण्णा श्रमदानाला. काय वाटतं अण्णा, काय तुम्ही या निमित्ताने संदेश द्याल?
काय काय नाही आज, काय नाही, अजून बी जे टोटल आहेत आत्ता अजून बी त्यामध्ये वाढ झाली पाहिजे लोकांची.
बरोबर,
सर्वांनी केलं पाहिजे, आलं पाहिजे. व्यापारी तर आहेतच, पण प्रत्येकाने आपापल्या दुकानापुरता पण कचरा सगळं साफ केला पाहिजे, तरच हे सक्सेस होईल अभियान.
साफ केला पाहिजे, स्वच्छता अभियान चालू आहे. ओके, धन्यवाद. पत्रकारांची पण प्रतिक्रिया आहे. काय वाटतं, सर्व पत्रकार देखील याच्यामध्ये सहभागी असतात.
काय नाही, एक मोठी चळवळ आहे. एक आज जागतिक पातळीवर पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे आणि ह्यासाठी एका मातृभूमीमध्ये सर्वजण एकत्र एक दिलाने काम करतायत. हे खूप एक अभिमानाची बाब आहे आणि अविरतपणे ह्या श्रमदानात असंच काम करण्याचं भाग्य आम्हाला लाभो अशी आम्ही.
तर निसर्गप्रेम हा काय फक्त एक सामाजिक संघटनेचा विषय नाही आहे, हा प्रत्येक माणसाचा विषय आहे. तुम्ही फक्त विचार करा की आज भारताची लोकसंख्या जर पाहिली तर 150 कोटीच्या आसपास चालली आहे. तर हा विचार फक्त माणसाने केला आणि एकच झाड लावलं तर भारतात 150 कोटींच्या झाडांची एका विचारात वाढ होणार आहे. त्यामुळं मग सगळ्यांनी या विचाराचा एक विचार करून वृक्ष लागवडीसाठी प्रयत्न करावेत. आणि मला शासनाची अशी एक शासनाला विनंती करावीशी वाटते की गेल्या वर्षी एक अधिसूचना निघाली होती की वृक्षतोडीच्या दंडामध्ये वाढ झाली होती, 50,000पर्यंत दंडाची तरतूद करण्यात आली होती. आता दरम्यानच्या काही दिवसापूर्वी परत त्याच्यात बदल होऊन ती कमी करण्यात आलेली आहे. तर मोठ्या प्रमाणात जर दंडाची रक्कम वाढली गेली तर त्याला खरंच खूप मोठ्या प्रमाणात आळा बसेल की 10 वेळा विचार करून रक्कम मोठी बाबा आपण झाडाच्या नादी लागायला नको. तर सगळ्यांनी झाडांची जपणूक करावी असं मला वाटतं.
शाळेत जातो, किती दिवस झालं श्रमदानाला येतोय?
पहिल्यापासूनच मी श्रमदान करतोय. संघटना ही या माणसांकडून शिकावे.
वा,
सर्व सामाजिक संघटना एक विचार आमच्या डोक्यात आला आणि ह्या जन्म झाला सर्व सामाजिक संघटनेचा. या संघटनेची सुरुवात झाली 2 ऑक्टोबर 2020 रोजी. रोज सकाळी श्रमदान करण्याचे ठरले. या कामात सातत्य राहिले. अशक्य गोष्ट या शिलेदारांनी शक्य करून दाखवली आणि आज 4 वर्ष पूर्ण होते, तर आनंद होतो. आणि या प्रत्येक माणसाला इथे आवाज म्हणजे शिलेदार बोलतात, म्हणजे ही खूप चांगली संकल्पना आहे. म्हणजे दुसऱ्याही लोकांनी त्याचा म्हणजे फायदा झाला पाहिजे. आपल्याला झाडं लावली पाहिजे, जगवली पाहिजे. आणि या संघटने मी आत्ता सांगतो, पुढच्या पिढीला मी संघटना चालू ठेवणार एवढाच शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.
अतिशय चांगला संकल्प या ठिकाणी लाडूनी केला आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे आणि एका वेगळ्या उत्साहात या ठिकाणी हा रोज श्रमदानाचा कार्यक्रम आपल्याला होत असल्याचं पाहावयास मिळतं. हाच आदर्श घेऊन सर्व कर्जतकरांनी देखील आपण पाहिलं तर पर्यटनासाठी ठिकठिकाणी जातो, भेट देतो, त्या ठिकाणच्या क्षेत्राचं नाव घेतो. आपण जेव्हा परदेशात जातो तेव्हा आपण पाहतो की तिथे एक शिस्त आहे जीवनाला, परंतु मग ती माझ्या गावात, माझ्या शहरात, माझ्या परिसरात का लावत नाही? हा देखील आदर्श निर्माण केला पाहिजे. खरं वास्तव पाहिलं तर भारताची भूमी ही सर्वात सुजलाम सुफलाम भूमी म्हणून ओळखली जाते, ही त्याची ओळख आहे आणि ही निसर्गामुळे आहे. ऋषीमुनींनी या ठिकाणी
छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री संत सद्गुरु गोदड महाराज की जय, श्री संत गाडगे बाबा की जय, श्री भगवान महावीर स्वामी की जय, डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जय, शाहू फुले आंबेडकरांचा जय, जय जवान जय किसान, स्वच्छ कर्जत सुंदर कर्जत, झाडे लावा झाडे जगवा, येळकोट येळकोट जय मल्हार, भैरवनाथाचं कोण आले रे कोण आले,
अशा पद्धतीने हा रोज आनंद या ठिकाणी साजरा केला जातो आणि समारोप होतो. माझ्या पाठीमागं जी फेटा बांधलेली व्यक्ती आहे त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला जातो. ज्याचा वाढदिवस आहे त्यालासुद्धा एक वेगळ्या पद्धतीचा या निमित्ताने शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होतो. आपण हा शुभेच्छाचा कार्यक्रम या ठिकाणी कसा असतो प्रेक्षकांना देखील पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण पाहिलं तर वाढदिवस म्हणल्यावर केक कापला जातो किंवा वेगळे येतात. अशा पद्धतीने या ठिकाणी एक त्याच्या वाढदिवसाला शुभेच्छा आगळ्या वेगळ्या पद्धतीने दिल्या जातात. पाहूयात.
मागे मागे. आज आपले सगळ्यांचे मित्र रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीचे मागच्या वर्षीचे सेक्रेटरी आणि सर्व सामाजिक संघटनेवर प्रेम असणारे सन्माननीय उपमन्यूजी शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. सर्व सामाजिक संघटना आणि रोटरी क्लबच्या वतीने आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊयात. त्या शुभेच्छा त्यांनी फुलांच्या रूपाने स्वीकाराव्यात अशी मी त्यांना विनंती करतो. 1 2 3.
अशा पद्धतीने हा निसर्गाचा अनोखा ठेवा, फुले न तोडताही त्यांना त्या पद्धतीच्या शुभेच्छा मिळाल्यात आणि एक अशा पद्धतीच्या वेगळ्या आगळ्या वेगळ्या निसर्गमय वातावरणामध्ये आपण आजची मकर संक्रांत आपल्या खास प्रेक्षकांसाठी या ठिकाणी साजरी केली आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज.